नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धा क्रमांक 2 मध्ये मी श्रीमती निर्मलादेवी किरणराव आळणे कराड माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे प्रेमाची उलंगवाडी. प्रेम जेव्हा जोमात असते तेव्हा प्रेमाचा हंगाम असतो. प्रेम दिवसेंदिवस रंगत असते. समर्पण सर्वस्व अर्पण होते. प्रेमात स्वार्थीपणा उघडकीस येतो. एक एक प्रेम भावना कमी होते. हंगाम थोडा थोडा संपत येतो. जेव्हा एकमेकांवरचा विश्वास उडतो तेव्हा प्रेमाची उलंगवाडी होते. असं प्रेम कलियुगातले असते ज्यात काहीही तथ्य नसते. शरीराच्या आकर्षणावर प्रेम होते. संपत्तीच्या मोहाने संपत असते. हीर रांझा, लैला मजनू यांच्या पवित्र प्रेमाला काळीमा फासते. पैशासाठी प्रेम जेव्हा समजते, प्रेमाचे पाश आवरले जातात, तेथेच प्रेमाची उलंगवाडी होते. धन्यवाद.